तुम्ही आणि सोबत आलेल्या सर्वांचं शिवसेनेचं आणि माधवश्रीमध्ये मांग मी स्वागत करतो हे प्रवेश शिवसेनेमध्ये आठवड्याला दोन चार दिवस होतो हे एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय की शिवसेना संपली शिवसेना कधीच संपू शकत नाही आणि गपत अशी आहे की आता मागणी नाव घेऊन बोलायचं तर अमित शहा आणि टप्परी जे आहे त्यांना असं जे वाटते की शिवसेना संपली पण त्यांना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे नाव घेतल्याशिवाय भासून करायचा म्हणजेच ही आपली सगळ्यांची ताकद माझी त्यांना कुठे ना कुठेतरी त्रासदायक होतेच त्याने शिवसेना का संपवायची होती याचं कारण त्यांना महाराष्ट्र खेळत आहे महाराष्ट्रात काय बोलतात म्हणलं त्याला बरं झालं म्हणजे मला जे बोलायचं होतं ते कानकोंड पोहोचलं आता तुम्ही नाव काढलंच नाही आहे ना कोणत्याचा मुद्दाम सांगतो आला कोणता तुम्हाला आहे ना म्हणलं माहिती आहे ना म्हणला खरा आहे ना मुला हा खरंच आहे म्हणजे करायची जो जगातला सगळ्यात मोठा साफ जो मातकऱ्याच्या प्रजातीमध्ये त्यांना जाऊ शकेल टन खूप गिट आणि आला पण हा पिक्चर पण आला होता आता त्यांना सगळंच काही खेळायचं असतं आता हे एवढं म्हटल्यानंतर मी नाव ते बरोबर आहे का चूक आहे त्याला सगळंच खेळायचं आहे पक्ष मिळायचं आहे सगळंच खेळायचं आहे आहे आणि ते गिळू न देण्यासाठी त्यांना शिवसेना नको म्हणजे गिळू न देणारी ही एकी शिवसेना म्हणून त्यांना शिवसेना नको आहे आणि शिवसेना तेवढ्याच तात्तीने आजही उभली मधल्या काळात तो काही विधानसभेमध्ये अचानक अनपेक्षित विकास झाला त्याचं सगळं विक्र आणि त्यांचं मांडं खूप आहे मत चोरीचं आता आजच तुम्ही यायच्या आधी मी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात दोन मी मांडले एक तर परवापासून मी मराठवाड्यात जातो शेतकऱ्यांना आता शेती हा आपल्या सगळ्यांचा दिवाळ्याचा विषय म्हणजे मी मराठवाड्यात जातो तुम्ही म्हणाल मराठवाड्यात पाहिलं तर आम्हाला काही शेवट सांगताय तर वाड्यामध्ये सुद्धा आजच सांगत बातमी आले की वीज बिम्याचे पैसे किती मिळाले दोन रुपये तीस पैसे घट्टा आहे दोन रुपये तीस पैसे कोणाची किंमत आहे भाजपची किंमत आहे स्वतःची किंमत त्यांनी करून घेतली एका बाजूला त्यांनी शेतकऱ्यांची झट्टा केली आता कर्जमाफी घेऊ म्हणून ते सत्य झाले ते कर्जमाफी द्यायला तयार नाही जूनचा मुहूर्त काय जून मध्ये असं काय होणार आहे आता ते मुख्यमंत्री सांगतात की आता कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांपेक्षा बँकेचा फायदा होईल जूनमध्ये असं काय होणार आहे की बँकेचा फायदा नव्हता शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे फक्त ढकलायचा म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेमधून तिकडे मुद्दा ठेवायचा नाही शेतकरी आला तर तुम्हाला मध्ये देतो ना शेतकरी लप हे ढकलत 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 जायचं पुढे आणि मतजूरीचा जो मुद्दा आपण काढला त्याला आज त्याच्यावरती शिक्षा मोर्त भाजप भाजपनी केली त्यावरती आशिष शेला आशिष शेला ते काढले त्यांनी का तयारी केला तर त्याच्यात सुद्धा हिंदू मुस्लिम करतात आपली मागणी काय की संपूर्ण जागी सदोष आहे ती तुम्ही निर्दोष करा कुठल्या सुग्राच्या हिंदू वस्तू बघू त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये आता त्यांचे उद्धव त्यांच्यामध्ये ती नाव सांगितले आपण काय करू शकतो पण हे आता सगळ्यांनी मान्य केलेगडाचं भांडं आणि विकत सुटले तर तुम्ही सुद्धा ते जागृत राहायला पाहिजे आज एका उत्साहामध्ये तुम्ही सगळे भिगारी आणि शिवसेनेत आलात कारण तुम्हाला जे करायचं आहे हे तुम्हाला खात्री पडले की शिवसेनेच्या माध्यमातून आता जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा प्रत्येक मतदार यादीवरती काम करतो जसं आता आपण मुंबई आणि इतर ठिकाणी करतोय तसं ग्रामीण भागात सुद्धा ही मत थोडी मोठ्या प्रमाणात झाली मोठ्या प्रमाणात तुम्हाला नाव आलेली आहे कारण तुमचं माझंच काम मला भेटतं माझंच काम नेहमीच करतं की काय कारण मी अर्ज ना करता माझ्याकडे व्हॅलिफिटीसाठी माणसं तर ही पहिले आपली स्वतःची नावं यादीत आहेत की नाही मतदार यादी मी तुम्हाला पुन्हा नुकसानचं सोपं करून माझ्या सांगत बारावीची यादी आहे आपले गटप्रमुख कामाला लागले तर ती यादी दोन टू फायव्हापर्यंत मिळेल त्या यादीनुसार मतदार आहेत की नाही चेक करा आणि त्या त्या वस्त्यांमध्ये ती मतदार यादी मोठा बोर्डावर ठेवा आणि नागरिकांना आवाहन करा म्हणजे विनंती त्याच्याबरोबर तुमचं नावाचे काय की नाही बघा तुमचं नाव आहे की नाही बघा आणि बोगस पत्त्यावरती काही एकापेक्षा अधिक नावं रजिस्टर झाली आहेत की नाही पण तपास पण हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी यांचा सुकडापू मग हा आता पंडा बरोबर त्याच्या वेळामध्ये आणि तो विळामध्ये घालवण्यासाठी आता एक शेतकऱ्याच्या बाजूला उभं राहायचे बाकीच्या गोष्टी राजकीय ज्या आहेत त्या तिकडे जेव्हा निवडणूक लागेल मी प्रचाराला येणार आहे विधानसभेला आपण आपण कुठे जाणवत जाऊ शकतो काय होतं नेमकी मुंबईत सभापती पाऊस पडून राजकीय मुद्दे आहे तिने घेईल पण तुम्ही ग्राउंडवर त्याला म्हणतो ना ते तुम्ही करा आणि मला खात्री आहे की तुम्ही जे एका उत्साहाने आलेला आहात ते सगळे मत सोड ते शोधून आपण त्यांना मतदार मतदान सोडण्यापासून थांबवलं तर आपला भगवा जो तुम्ही आज हातात घेत आहे तो केवळ जिल्हा परिषदा नगरपालिका नाही तर येणार ना विधानसभा पण येणारच आहे राहतच होते दोन सोबत सुद्धा येणारच आहे त्यात राहणार आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमच्या कारकिर्दीसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद